प्रॉडक्ट विकले जात नाही ना तेव्हा त्याची जाहिरात जास्त करावी लागते. आणि जर महायुतीने काम केलं असतं तर ते लोकांना कळलं असतं. एवढं म्हणजे एक एक योजना आणताना त्याच्यावर 250-250 कोटी रुपये खर्च करायचे. योजना दूध आणून एकूण खर्च जर बघितला हा 600 कोटी रुपये हा सर्वसामान्य पैसा. आम्ही टूथपेस्ट चप्पल घेतो त्याच्यावर पण GST, आणि त्याचा जर तुम्ही तुमच्या प्रचारासाठी खर्च करत असाल तर जनता, आणि अशा पद्धतीनं काम नाही, मध्ये जनसंख्या नाही, आणि म्हणून इतक्या मोठमोठ्या जाहिराती कराव्या लागतात.
आमदार शाह आहेत की उद्धव ठाकरेंना सुप्रिया सुळेंचं नाही मुख्यमंत्री होण्यासाठी, कितपत यात तथ्य वाटतं?
काय काय
आमदार शहाजी पाटील म्हणतात की उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होण्यासाठी सुप्रिया सुळेंच्या नाही.
काय विचार, काय जी तर ओके. मला वाटतं माननीय पंतप्रधानांचं मी आभार मानलं पाहिजे. माननीय पंतप्रधान प्रत्यक्ष कबूल सत्तेत असल्यानंतर सुद्धा देशाला सेफ ठेवू शकले नाही आणि त्यांनी ही कबुली दिली. हा प्रश्न पहिला निर्माण. दुसरा जो होतो बटेंगे तो हा प्रचार जेव्हा महायुतीला करावा लागतो तेव्हा या पद्धतीनं पुन्हा एकदा कुठेतरी पोलरायझेशन करायचं, म्हणजे ज्या विकास जाहिराती तुम्ही म्हणत होतात, ते काम केलं म्हणत होतात, ते जर काम असतं तर मग बटेंगे तो कटेंगे बोलण्याची काय गरज होती? बटेंगे तो कटेंगे हा विचार महाराष्ट्रात रुजू शकत नाही, तर तो मान्य करत नाही. कारण या महाराष्ट्रानं 18 पगड जातींना सोबत घेऊन निर्माण झालेलं स्वराज्य हे अनुभवलेलं आहे. छत्रपतींचा आदर्श आहे, फुले शाहू आंबेडकरांचा आदर्श, आणि महाराष्ट्राच्या पाषाणामध्ये बटेंगे कटेंगे सारखं विष रुजू शकत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुन्हा एकदा बदलायचं काम अमित शहानी एक वक्तव्य केलं होतं परवा की रामदास स्वामी.
मला वाटतं की माननीय अमितभाईंच्या मनातून अजूनही महाराजांनी नक्षा उतरवल्याचा राग असावा आणि त्यामुळं त्यांनी एक इतिहास बदलण्याचा प्रयत्न केला की महाराजांनी सुरत लुटून सिंधुदुर्ग केला होता, स्वराज्यासाठी त्याचा उपयोग केला होता, परंतु आता मात्र महाराष्ट्रातले रोजगार लुटून सुरतला नेण्याचा त्यांचा डाव आहे आणि आता तो डाव महाराष्ट्र हाणून पाडणार हे बघितल्यानंतर कुठेतरी इतिहासामध्ये छेडछाड करण्यात.
महत्वाचं महत्वाचं महत्वाचा सर, महत्वाचा प्रश्न आहे. पंढरपूरचे भाजपचे नेते जिल्ह्यातले प्रशांत परिचारक यांनी काल एक टाकळीमध्ये स्टेटमेंट केलेलं आहे की शरद पवार हा भूतकाळ आहे महाराष्ट्राचा आणि भविष्यकाळ तर फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे आहे.
मला वाटतं राजकीय अस्तित्वासाठी नक्कीच या गोष्टी त्यांना कराव्या लागत असतील, पण जर भूतकाळ स्वर्णिम असेल तर भविष्य आणि हा ज्यांच्याविषयी त्यांनी विधान केलं त्यांच्याविषयीची स्थिती आणि वास्तविक ती तपासून घेणं.